मोदी सरकारची हमी प्रचार वाहन अनेक गावात फिरत आहे. मात्र या प्रचार वाहनाला पाहून अनेक नागरिकांचा संताप होत असल्याचं पाहायला मिळतंय. मोदी सरकारची हमी या नावाऐवजी भारत सरकारची हमी असं का लिहिलं नाही असं म्हणत नागरिक या प्रचार वाहनाला गावोगावी विरोध करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात माळेगावातही या प्रचार वाहनाला काढता पाय घ्यावा लागला आहे. येथील नागरिकांनी या वाहनाला विरोध करत हे वाहन तात्काळ इथून हटवा अन्यथा पेटून देऊ अशी रोख भूमिका घेतल्याचं एका व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे.
हा आणि कार्यक्रम लावायचा नाही.
100 रुपयात घ्यायचं होतं, 50 रुपयात घ्यायचं होतं, त्याचा माझा नवरा आहे का?
हे खाली गेले गाडी लावायला.
काय त्या गाड्या बंद करा यातला.
याच्या बापाचं राज आहे का गाडी?
काय नाही.
अरे राज्य सरकार केंद्र सरकार काय ना काही लिहा विचार. हे काय सारा फुकट खाऊ सारा तो भाड खाऊ काय शिवाय तर हे बंद करा सर. तिथं मारलं आणि काही कार्यक्रम लावायचा आणि एक बी कार्यक्रम लागला नाही पाहिजे अडी. हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार करा आणि काय तुमच्या कोणत्या सरकारची योजना आहे तर हे तुमचे नावं घेवा सर, हे करा. आणि तुमच्या पोस्टर गिस्टर तुम्ही का प्रचार करायला आले का अडी? अजून राजकारण लागलं नाही काय नाही, अजून हे झालं नाही, प्रचार करायला का तुम्ही अडी? हे केंद्र सरकारचं काही नाव तुझ्यावर काही दाखवत नाही केंद्र सरकारचं काही का तुमचा तुमचा प्रचार करू नये तुम्ही?
तुम्ही
प्रचार आले काय ना काही हे तर पाहिजे की नाही काही? हे तुमचं एक मोदी सरकार म्हणजे सरकार तुम्ही काय तुमचा प्रचार करता का तुम्ही अडी?
पण तुमच्या मागे 10 लोक प्रचारच आहे तो.
प्रचार आहे म्हणजे
त्या राम जन्मभूमीचा ते आपल्याला रामाचा काय हे आहे काय काही
लाल अरे राम जन्मभूमी कुकडे नाही, तुमचा प्रचार करू तुम्ही तुमच्या सरकारचा त्याच्यामध्ये
राम जमीन रामाचा फोटो आहे का तिच्यावर?
प्रचाराचा काही नाही.
रामाचा फोटो आहे का तिच्यावर?
हा, रामाचा फोटो असो की
तुमचा प्रचार करू तुम्ही
हा, रामाचा फोटो आहे काय?
नसो तिच्यात रामाचा हे नाही आहे, कोणी असो की नाही
काही केंद्र सरकार काही राज्य सरकारचं टाका तुम्ही
याच्या अगोदर पंतप्रधान
आज उद्या मग
त्याच्यामध्ये.
झाले त्याचे, इंदिरा गांधीने पंतप्रधान झाली हा, मग त्याचे काऊन नाही
तुम्ही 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 असो, पण ते काही असो, आपल्याला आपल्या गावात आलं, आपल्या
हे
फोटो आले?
भागवत करणं आहे
तुमच्या शाळा बंद करा सर्व.
हा,
हे 5 मीटर
हा.
हे बाकीचं बंद करायला मग
एवढं मोठं आहे.
मग त्या बाबतीत तुम्ही सांगितले आमच्या गावात यासाठी बोर्ड लावून टाकायला पाहिजे.
त्या ऍक्टिंग आमच्या आम्ही लहान होतो ना,
हे आता नाही सांगत का सरकारी पाहिजे ना
हा
लहान होतो आम्ही त्या ऍक्टिंग.
तुम्ही मुख्यमंत्री सांगा. मग Bharat sarkar टाका तुमच्या.
मोदी सरकारच्या ऐवजी मग Bharat sarkar टाका ना.
हा याच्या बापाचा राज झाला
अरे जिकडे तिकडे तर मोदी चालू आहे आता.
मग आता जिकडे तिकडे चालू असेल तर असू द्या ना, त्याच्या बापाचा राज आहे का मोदीचं?
सर सर याचा प्रचार करू तुम्ही. अरे आचारसंहितेमध्ये याचा प्रचार करू तुम्ही.
आचारसंहिता नाही लागेल अजून.
अरे नाही लागणार पण मग याचा प्रचार कसा झाला?
हा,
तुम्ही राज्य सरकार करा तिच्यावर, केंद्र सरकार करा, मोदी सरकार कसा करू तुम्ही?
आता हर गावात चालू आहे त्याचा.
हे बंद करू नका तुम्ही शाळा आहे.
काढलं बरं गाडी, काढलं बरं.
चला काढा बरं गाडी.
काढा गाडी, काढा गाडी गाडी.
हे बा, गाडीला काही जर झालं तर त्याचा जबाबदार तुम्ही स्वतः राहसाल बरं, सांगू राहिलो तुम्हाला. गाडी काढा अडून 5 मिनिटात. ते काही जर गाडी झालं त्याच्या जबाबदार तुम्हीच राहसाल स्वतः. सरपंच साहेब कुठे आहे सरपंच?
तुम्ही सांगा द्यायला गाडी काढा
याचे जबाबदार तुम्ही राहसान,
अरे राहू द्यायला 5 मिनिट, आता आपल्या रोजाला सांगून देतात ते.
कशाले?
याचे जबाबदार तुम्ही राहसान.
काय
हे गाडी अडून 5 मिनिटात हटवा, नाही तर गाडी जर काय झाली त्याच्या जबाबदार तुम्ही राहसान.
अरे प्रत्येक गावातच चालू आहे ते.
ते बाकीचं काही ऐकलं नाही.
मग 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 प्रत्येक गावात चालू होईल ना आता असं, प्रत्येक गावात
तुम्ही बोल नका हो बरे बुवा, तुम्ही बोल
मोदी
चालू होईल.
नका, बोलले त्याले.
सरकारचे माणसं आहे ना आम्ही आहे बाबा.
मोद
गाडी अडून 5 मिनिटात हटवा.
हा मोदी सरकार पाहिजे नाही.
गावात चालते पण मोदी सरकार नको चालते.
हा,
नाही नाही, हा मोदी सरकार करा, तुम्ही केंद्र सरकार करा तिच्यावर, हे होतं Bharat sarkar करा,
Bharat sarkar करा, केंद्र सरकार करा, काही
सगळं तुम्ही येणार का तुझ्यावर काय लिहिलाय?
हे तुमचं करा.
मोदी सरकार लिहिला तुझ्यावर. मग
गाडी 5 मिनिटं हटवा, नाही तर गाडीचा काही जर झालं तर ते जबाबदार तुम्ही सरपंच ग्रामसेवक मॅडम राहतील. हे उरकं अडून पटकन उरकं, हे 5 मिनिटं हे करा, नाही तुम्ही पोराला सांगितलं की चिटून टाकाय गाडी. काढा पटकन.
चला हो, काढा हो गाडी, चला चला गाडी काढा, चला चला.
जाऊ काय गाडी
निकालो इधर से.
तुम्ही तुमचे प्रचार तुमचा तुमचा ढेंगोर एवढा तुम्ही काही करू नका.
ओ ड्रायव्हर, चलो निकालो.
जाऊ द्या, कशाला बसताय?
अरे तुम्ही रोजंदारी वाले लोक आहे.
हा निकाल निकाल.
उरका भटका, तुम्हाला काही तकलीफ नाही. गाडी 5 मिनिटं अडून काढा, नाही तर तुमची तकलीफ तुम्हाला सहन करावं लागेल.
हा बस. ते त्याने चुकीचं काय काम करू तुझ्या राज्य सरकार केंद्र सरकार असं ते पाहिजे. स्पेशल त्यांचे द्यायला पाहिजे.
हा भाऊ, जाऊ दे, घे काढून.
गाडी तो काढलाय तुम्ही अडून,
गड्या.
काय काढ काय काय गाडी.
काही टाईम आहे का तुम्हाला अजून की आम्ही टाईम घ्या आमचा? गाडी काढून घ्या अडून.